नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील मांजरम गावची पाणीपुरवठा योजना बोगस व निकृष्ट दर्जाची झाल्यामुळं ग्रामस्थ आक्रमक झाले. त्या अनुषंगानं दहा फेब्रुवारी रोजी मुखेड नांदेड रस्त्यावर मांजरम इथं रास्ता रोको आंदोलन करण्याचं जाहीर केलं होतं. या आंदोलनाची दखल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणीपुरवठा विभागानं तात्काळ घेऊन घेतली. कार्यकारी अभियंता एम एस बोडके यांनी एका महिन्यामध्ये ही योजना चालू करण्यात येईल असं लेखी आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग शिंदे मांजरमकर यांना दिलेल्या पत्रात सांगितलंय. पांडुरंग शिंदे यांनी ज्या मागण्या केल्या त्यानुसार संतोष कन्स्ट्रक्शन्स व रोहित कन्स्ट्रक्शन्स या दोन्ही कंत्राटदारावर दंड आकारण्यात आलाय आणि पाणी पुरवठा सुरळीत चालू होत नाही तोपर्यंत देयके रोखून धरण्यात आली आहेत असं सांगण्यात आलंय. या लेखी आश्वासनामुळे आंदोलनाच्या स्वरूपामध्ये बदल करण्यात आला आणि गावातील हनुमान मंदिरपासून ते मांजरम बस स्टॉपपर्यंत बँड वाजवत घोषणा देत चालत जाऊन आंदोलनाचं सभेत रूपांतर झाले. उपस्थित गावकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गावकऱ्यांच्या मनामध्ये कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यांबद्दल प्रचंड रोष दिसत होता. शिवाजी शिंदे, भास्कर गायकवाड, श्रीपद शिंदे, सरपंच प्रतिनिधी आशिष शिंदे, सरपंच बालाजी माळी पाटील, हनुमंत शिंदे, राहुल शिंदे, चंद्रकलाबाई नारायण माळी पाटील, शिवाजी ताटे, विश्वनाथ शिंदे, जावेद शेख, अंतेश्वर फुगारे, आशिष वंजारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, नायगाव.
पुरवठा योजनाचं अत्यंत बोगस कारभार झालेला आहे. रखडलेल्या योजनेच्या विरोधात आज संपूर्ण गावकऱ्यांना मिळून केलेलं हे आंदोलन आहे. या आंदोलनातून आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे, ही योजना पूर्णतः यशस्वी करावी आणि गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत पिण्याचं पाणी आलं पाहिजे आणि गावामध्ये रस्ते खणलेले आहेत ते रस्ते दुरुस्त करावे, अशी आमची मागणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना एक महिन्याचं मुदतीत पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आज जर ह्या मागण्या एक महिन्यामध्ये पूर्ण झाल्या नाहीत तर मांजरमातील सर्व गावकरी मिळून मोठं जन आंदोलन करण्याचा इशारा आम्ही अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.